काय?
काय रे?
ताप बरो होत नाही. या बघ काय दिल्या किती गोळी आहे.
तो गुळयो फेकावयो, गुळयो खाऊन खाऊन त्रास होता जीवाक, माहित नाही तुका?
आता बरा तो वाटा कोया ना.
बरा वाटा काय म्हणून गुळयो किती?
किती काय ते डॉक्टरांनी दिल्याने ते काव कोय एक तर गुळियांचा आता कंटाळो.
मग काय करतलस झाल्या गुळियांचो कंटाळा येता तो.
काय ते व्हिडिओ व्हायरल होऊ लागले ना, तैना काहीतरी या सुरू झाला. माका वाटतं कोणाची तरी नजर लागली.
काय म्हणतो?
हम्म.
मग थांब, माझ्याकडे उपाय हा.
काय?
काय तो बघ आता काय उपाय हा तो. ह्यो बघ, ह्यो माझो उपाय हा ना, तो माझो मी या करतोय, बघूया.
बरा होतला.
बरा होताला शंभर टक्के.
हम्म.
हं. थू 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 थू, असल्या नसल्याची, भूता खाताची, राण्या मेल्यांची, हिडिओ बघणाऱ्यांची, नाही बघणाऱ्यांची, कोणची असलस तरी दळान जाऊ दे आणि माझ्या पोरग्याक बरा वाटाने हिडिओ आणि चाला दे.
होतला बरा.
वाताला वाताला माझो गावठी उपाय हा ह्यो.
हम्म, आता टाकूया सगळ्यांचं सत्यानाशच करू.
हा.
ओम भट स्वाहा.
<laughs>